यानंतर आपण पाहतो पाहतोय आर्य अष्टांगिक मार्ग. पहिला मार्ग आहे सम्यक दृष्टी, त्यानंतर दुसरा मार्ग आहे सम्यक संकल्प, तिसरा मार्ग आहे सम्यक वाचा, सम्यक कर्मांत. त्यासमोरच पुढे दिलेला आहे सम्मा वायामो, सम्मा आजीव, सम्मा कम्मंतो, सम्मा संकप्पो, सम्मा दिठ्ठी, सम्मा समाधी, सती समाधी. ह्या चक्र जे आहे आपल्याला याच्यावरून कळून येते की आर्य अष्टांगिक मार्ग काय आहे आणि तो आपण जर जाणून घेतला तर आपण या दुःखापासून दुःख मुक्त होऊ शकतो. त्यासाठी या ठिकाणी दिलेले सम्यक आजीविका, सम्यक समाधी आणि सम्यक व्यायामो म्हणजे कार्य आणि त्याखाली सम्यक स्मृती. तर सर्वांनी आपली स्मृती जागरूक ठेवून सतत जीवन जगावे.